चोरी गेलेला मुद्देमाल परत मिळेल का नाही याची सर्व फिर्यादी यांना शंका असते. मात्र नाशिक पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी अनेक गुन्ह्यातील मुद्देमाल चोरट्यांसह ताब्यात घेऊन पुन्हा फिर्यादीला सुपूर्द करण्यात आला. त्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला कामं येतील असं प्रतिपादन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलं. नाशिक रोड पोलीस ठाण्यात मुद्देमाल प्रदान करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, डॉक्टर सचिन बारी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजक नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे, उपनिरीक्षक धनराज पाटील, अंबड वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकूर तसंच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम मचारे आदींनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपायुक्त मोनिका राऊत यांनी करीत पोलिसांच्या कामाचं कौतुक करीत तसंच त्यांचं कर्तव्य असून तपास करणं, कायदा तसंच सुव्यवस्था सांभाळणं जरी असलं तरी चोरी झालेला मुद्देमाल हा फिर्यादींना देणं देखील हे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळातील सहा पोलीस ठाण्यातील पंच्याहत्तर फिर्यादींना सुमारे एक कोटींचा मुद्देमाल परत करण्यात आला. याचं समाधान त्यांनी व्यक्त केलं. यावेळी मुद्देमाल परत मिळालेल्या काही फिर्यादींनी आपलं मनोगत व्यक्त करीत पोलीस दल तसंच अधिकारी कर्मचारी यांचे आभार व्यक्त केले. अनेक फिर्यादींना त्यांचे सोने, गाड्या, देवाचा मुखवटा परत मिळाल्यानंतर त्यांच्या डोळ्यांच्या कडा पाणावलेल्या दिसल्या. यावेळी सातपूर पोलीस ठाण्यातील सहा लाख अडतीस हजार दोनशे नऊ, इंदिरानगर चौदा लाख सदोतीस हजार दोनशे चौदा, अंबड दहा लाख सत्याऐंशी हजार आठशे ऐंशी, उपनगर एकोणतीस लाख बावीस हजार, नाशिक रोड अठ्ठावीस लाख बावीस हजार सातशे अठ्ठावन्न तर देवळाली सहा लाख बावन्न हजार पाचशे चाळीस असं एकूण पंच्याण्णव लाख तीन हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना परत करण्यात आला. यावेळी बीट मार्शल कर्मचारी यांना आयुक्त कर्णिक यांच्या हस्ते हेल्मेट वाटप करण्यात आलं.
मालाचा रिटर्न ऑफ प्रॉपर्टी म्हणजे जे फिर्यादी आहेत त्यांना हा मुद्देमाल परत देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि साधारण एक कोटी रुपयाचा मुद्देमाल, मग त्याच्यामध्ये कॅश आहे, सोन्या चांदीचे दागिने आहेत, त्याचबरोबर मंदिरातून चोरी झालेले काही मुकुट आहेत, त्याचबरोबर काही व्हेकल्स आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर, की जे नाशिक शहरातून चोरी होऊन आम्ही रिकवर केलेले आहेत नाशिक पोलिसांनी. तर हे आज आम्ही एक पंच्याहत्तर फिर्यादींना तो मुद्देमाल परत केलेला आहे आणि त्याबद्दल D C P zone two व सर्व झोन टूमधील सिनियर पी I ना हे नाशिक पोलीसमध्ये कार्यरत असलेले यांचं मी अभिनंदन करतो.
सर, नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये मोठी कारवाई आली आहे. वीस लाख बावीस हजाराचा मुद्देमाल अ, त्यांनी हस्तगत केला आणि तो वाटप पण केला. त्यांना काही रिवॉर्ड अवॉर्ड देणार का सर आपण?
आमच्याकडे डिटेक्शन झाल्यावर आम्ही त्यांना सी पी ऑफिसला बोलवून घेतो, एकतर क्राईम मिटिंगमध्ये त्या ठिकाणी सत्कार करतो आणि जे सर्व डिटेक्शन झालेले आहेत त्या सर्व डिटेक्शन्समध्ये सिनियर पी I त्यांचे डिटेक्शन्स पुटअप करतात आणि प्रत्येकाला रिवॉर्ड आपण नाशिक पोलीसमध्ये देतो.
सर, जसं आता अ, जे पीडित व्यक्तींनी अ, नाशिक पोलीस दलाचं आभार व्यक्त केलं, त्यांचा मिळा मुद्देमाल परत मिळाला, परंतु त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला असं आहे की आरोपी एक सात दिवसात दहा दिवसात सुटतो. जे पोलीस आपलं काम करतायत, पण कायदा कुठेतरी काही बाकी इतर गोष्टी कमी पडतात. याबद्दल काय उपाययोजना करता येऊ शकतायत सर?
ज्यांनी ज्या फिर्यादींनी आमचे आभार मानले आणि आमच्या आम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले तर त्यांचं मी खरोखर आभार मानतो. आणि माझे जे नाशिक पोलीसमधील सर्व अधिकारी अंमलदार त्यांनी मेहनत करून हा प आजचा प्रसंग आणि आजचा सोहळा यशस्वी केला, त्यांचे मी खूप आभार मानतो. आणि आपण जे काही बेलमधलं जे बद्दल जे म्हणालात तर ते पोलीस विभाग त्यांच्या परीने जे काही करताय ते आम्ही करतो.
सर्व नागरिकांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसंच त्यांच्या सर्व टीमचं कौतुक केलं.